चला बाळानू, आज आपण काय आणलंय? गुलाबजामचं पाकिट. तर आज आहे महाशिवरात्री, म्हणून आपण बनवतोय गुलाबजामू. उपास सोडायला उद्या सकाळी लागणार आहे, म्हणून आत्ता बनवून ठेवतोय आम्ही. सकाळी सकाळी एवढं जमणार नाही, म्हणून म्हटलं आता संध्याकाळी बनवून ठेवूया, म्हणजे सकाळ उपास सोडायला होतील. पाकिट आणलं होतं, तर त्याच्यातलं मी अर्ध घेणार आहे. जास्त गोड आवडत नाही कुणाला, तिखट पाहिजे, म्हणून यात अर्ध घेणार आहे पाकिट आणि अर्ध नंतर ताजे ताजे करणार, नंतर अर्धे ताजे ताजे करणार. या मी आणि अर्ध तसंच ठेवलंय, नंतर ताजे ताजे बनवायचे. हे आता मी चांगलं पॅक करून ठेवते, म्हणजे परत आपल्याला उपयोगी येईल. परत ताजी ताजी एवढीच करणार मी, त्याला काही वेळ लागत नाही जास्त. हे बघा, पॅकिंग करून ठेवले आता पॉकेट, ह्याच्यातच ठेवणार आहे. हे बघा, आणि हे नंतर मी वापरणार आहे, नंतर एवढीच करणार ताजी ताजी. हे बघा, आता ह्या अशा गाठी फोडून घेतल्या ह्याच्यात झालेल्या, हे असं पीठ, आणि असं थोडं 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 दूध ओतत जायचं. हे असं असं लागेल तसंच घ्यायचं आपल्याला. असं घट्ट मळायचं गोळा. ह्या बघा, गोळा मी मळलाय.
असाच गोळा आपण झाकून एक अर्धा तास ठेवणार आहोत. चला बाळानू, आता आपण गुलाबजाम वळतोय. पेढ्यासारखे त्याच्या गोळ्या करायच्या आणि तळायचं. मळून ठेवलं होतं, अर्धा तास झालं. आता ते चांगलं भिजलंय, मुरलंय. आता आपण आता त्याचे पेढ्यागत गोळ्या करायच्या आणि ठेवायचं, पेढ करून ठेवायचं. हे बघा आपले गुलाबजामू वळून झालेत पेढ्यासारखे, त्याचे गोळे केलेत. आता तेल ठेवायचं आणि तळून घ्यायचे. बाळांनो, आता आपण एवढा पाक ठेवलेला आहे, तर ह्यात साखर वतूया. यात आपण 10 चमचे साखर घेतली आहे, तर तेवढी आपण वतली आहे त्यात. पाक झाल्यानंतर वेलची पावडर घालायची त्याच्यात पाकात आणि गुलाबजाम सोडायचे कोमट कोमट पाकात, कोमट पाण्यात. तवर मी इकडं तळून घ्यायला तेल वतते बघा, इथं मी तेल वतते तळून घ्यायला. तेल तापवून चांगलं घ्या आणि परत मंद आचेवर गॅस कमी एकदम बारीक करायचा आणि गुलाबी रंगावरती गुलाबजाम तळून घ्यायचे, बारीक गॅस करून, फुल करायचा नाही. आता आपल्या पाकाला उकळीच आहे. थोडीशी आपण गोळी टाकून बघायची की तेल आपलं तापलंय का. ती गोळी वर आली की तेल आपलं तापलंय. बारीक आता गॅस केलेला आहे. हे बघा, गोळी आपली वर आलेली आहे, तर तेल तापलेलं आहे. तर आता सोडायला सुरुवात करूया. तर आता मी दोन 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 अगोदर सोडते.
गोल्डन रंगावर तळून घ्यायचे. तर आता आपले होत आलेले आहेत गुलाबजाम, तळून झालेले आहेत. आता मी एका ताटामध्ये काढते. ते आता असे नितळून घ्यायचे तेलात आणि ताटात काढायचे. आता मी चार चार सोडत आहे, चार. हे आता आपले होत आले ती गोल्डन रंगावरती कलर चढलाय त्याला. आता आपण काढून घेऊया. अशी बारीक आहे खालनं गॅस, त्यामुळे बघा करपत नाहीत काय नाही. आता मी काढून घेते. हे कलर बदली झाला, हे बघा असे नितळून एका ताटात काढून घ्यायचे. आता मी सोडते आणखीन चार, 6 गुलाबजाम परत झालेले आहेत हे. आता मी गॅस बंद करते. तयार झालेले आहेत आपले. करते आणि काढून घेते. खालून गॅस बंद केलाय मी. झालेले आहेत हे बघा असे तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि त्यात परत नंतर हे बदाम, जायफळ असे तुकडे करून टाकायचे. आपला तयार पाक झालेला आहे. तरी जरा थंड होऊन दिलं पाहिजे गुलाबजाम सोडायला, है ना, जरा थंड झालं पाहिजे. तर मी आता बंद करते गॅस. वेलची आणि ही सोडते आता त्यात आपले गुलाबजाम.
झालं या.
आईने इथे वेलची पावडर आणि काजू टाकलेला आहे पाकामध्ये. तुम्हाला हवं असेल तर बदामही टाकू शकता. तर हे बघा, आपले गुलाबजाम तयार झालेले आहेत.